mai marathीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही दिवसांपूर्वी सर्व इंग्रजी, हिंदी, मराठी आणि इतर प्रादेशिक भाषांमध्ये आर्टिकल लिहून महाराष्ट्र विधानसभेमध्ये कसा कसा घोळ झाला होता याची माहिती, आकडेवारीनिशी माहिती दिल्यानंतर हा प्रश्न आता प्रचंड चिघळलेला आहे आणि न्यायालयामध्ये या याचिकेवर सुनावणी सुरू आहे. जोरदार युक्तिवाद, वाद प्रतिवाद सुरू आहे. याचिकाकर्त्यांच्या वतीनं वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश उपाख्य बाळासाहेब आंबेडकर हे युक्तिवाद करत आहेत. कदाचित आपण सर्वांनी तो ऐकला असेल, ऐकत असाल, आणखी सुरूच आहे माझ्या माहितीप्रमाणे, की 76 लाख मतदान कसं काय वाढू शकतं 6च्या नंतर, तुम्ही डेटा ते डिलीट कसं काय करू शकता 6 महिने ठेवण्याचा नियम असताना सुद्धा, वगैरे वगैरे जोरात युक्तिवाद सुरू आहे. आशा करूया योगायोगानं सुप्रीमो आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे आपल्या मराठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताचे आहेत आणि न्याय मिळेल या प्रकरणात. हे दोन शिवसेनेचा वाद, दोन राष्ट्रवादीचा वाद, हेही वाद याच कार्यकाळामध्ये पूर्ण होतील, न्याय मिळेल अशी अपेक्षा करत असतानाच आज तुम्ही पाहिलं असेल देशाच्या विविध राज्यांमध्ये आजची पोटनिवडणूक झाली. एकूण 5 जागांची निवडणूक होती आज, पोटनिवडणूक विधानसभेच्या. त्या निवडणुकीमध्ये भाजपचा अक्षरशः धुव्वा उडालेला आहे, धुव्वा. यस, सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे गुजरात, जे आपल्या माननीय महामहिम यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं राज्य आहे, माननीय यशस्वी गृहमंत्री काय नाव त्यांचं, अमित शहाजी यांचं राज्य आहे, त्या गुजरातमध्ये भाजपला विरोधी पक्षांनी चितपट केलेला आहे. पंजाबच्या लुधियानामध्ये भाजपला चितपट करण्यात आलेला आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजपला चितपट करण्यात आलेला आहे. केरळमध्ये भाजपला चितपट करण्यात आलेला आहे. आहे की नाही आश्चर्य? एकीकडे आपले महामहिम पंतप्रधान जागजागी सभा घेऊन मेरे रगों में गर्म सिंदूर बह रहा है असं म्हणत प्रचार सभा घेत होते. किती निष्ठूर लोक म्हणावे लागतील, आपल्या माननीय पंतप्रधानाचं न ऐकता त्यांच्या पक्षाला धूळ चारली. थोडी थोडकी नव्हे, पश्चिम बंगालमध्ये 46,000 मताने विधानसभेच्या निवडणुकीत पटकनी दिली.
पंजाबच्या लुधियानामध्ये भाजपला पटकनी दिली, केरळमध्ये तर पटकनी बसणारच होती, पण गुजरातच्या ज्या दोन जागा झाल्या उपनिवडणूक म्हणजे पोटनिवडणूक, त्याच्यापैकी एक जी राखीव जागा होती त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार आलेला आहे, पण दुसरी जी जागा होती त्या ठिकाणी भाजपचा धुवा वाजलेला, अक्षरशः धुवा. मी काही मित्रांशी चर्चा केली, मी म्हणालो ज्या ज्या वेळेस पोटनिवडणुका होतात त्यावेळी इतिहास बघा, नरेंद्र मोदी पंतप्रधान पदावर बसल्यापासूनचा इतिहास बघा, उत्तर प्रदेशमध्ये पोटनिवडणुका झाल्या, बिहारमध्ये झाल्या, मध्य प्रदेशमध्ये झाल्या, राजस्थानमध्ये हिंदी पट्ट्यात झाल्या, इकडे दक्षिणेकडे झाल्या. पोटनिवडणुकांमध्ये भाजपचा पराभवच का होतो, भाजपचा धुवाच का उडतो, असा प्रश्न मी काही मित्रांना विचारला तर ते म्हणाले की पोटनिवडणुका ज्या असतात त्या बॅलेट पेपरवर होतात. मग दुसरा प्रश्न असा आला की मग बॅलेट पेपर निवडणुका झाल्यावर भाजपचा पराभव का होतो? मोठा गंभीर प्रश्न आहे की नाही? तुम्ही आतापर्यंतचा इतिहास काढून बघा, मी मनानं काही बोलत नाही. अपवाद आहे कर्नाटकचा. कर्नाटकच्या येदियुरप्पा चे त्यांनी अपील केली होती की माझी शेवटची निवडणूक आहे, आता माझ्या आयुष्याचा शेवटचा टप्पा आहे. तिथं मात्र जे Congress चे फुटले होते त्या जागी भाजपचे आले होते. पण बाकी जर सगळीकडं अगदी आपल्या महाराष्ट्रात बघा ना, का मागच्या वर्षी झालेल्या पोटनिवडणुकामध्ये देगलूर असेल, तुमचं पुण्यातली ती कसबा पेठ असेल, अमरावतीची शिक्षक मतदारसंघ असेल, नागपूरची पदवीधर असेल, औरंगाबादची असेल, कुठल्याही निवडणुका काढा, भाजपचा आणि एनडीएचा धुवाच. मग ज्या ज्या वेळेस बॅलेट पेपरवर निवडणुका होतात त्या त्यावेळेस भाजप पराभूतच का होते, भाजपचा धुवा का उडतो, हा एक प्रश्न. मग मी त्या मित्राला दुसरा प्रश्न विचारला की समज बॅलेट पेपरऐवजी ईव्हीएम जरी झाल्या, ईव्हीएमवर पोटनिवडणुका, तरी भाजपचा धुवा का उडतो? तर त्यानं सांगितलं की ईव्हीएमची सेटिंग ही पूर्ण राज्याची देशाची निवडणूक असताना करता येते, एका मतदारसंघासाठी करता येत नाही. त्याच्यामुळं ज्या ज्या वेळेस पोटनिवडणुका होतात त्या त्यावेळेस भाजपचा धुवाच उडतो, एनडीएचा धुवाच उडतो. आज बघा ना, म्हणजे साधा सुद्धा धुवा नाही, 46,000 मतांनी पश्चिम बंगालमधला उमेदवार जिंकतो तृणमूल Congress. तेवढ्याच मताने लुधियानामध्ये आम आदमी पार्टीचा ह्याच्यात फार मोठा फायदा झाला इंडिया आघाडीपैकी, कारण पंजाबमध्ये जी निवडणूक झाली होती तिथं जे उमेदवार होते भाजपचे त्यांनी राज्यसभेचा राजीनामा देऊन विधानसभा लढवली होती, त्यांचा पराभव झाला. आता राज्यसभेची जागा खुली झाली, त्या ठिकाणी आता अरविंद केजरीवाल हे पंजाबमधून राज्यसभेवर जाणार असल्याची अधिकृत माहिती आहे, विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. आणि हे बघा, पक्ष कुठला का असना, तिथं सभागृहामध्ये भांडणारे नेते पाहिजेत. अरविंद केजरीवालांच्या रूपानं आता शासनावर अंकुश ठेवण्यासाठी, त्यांच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी एक अभ्यासू नेता तिथं तुमची माझी बाजू मांडण्यासाठी जाईल. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे मित्र. एकूणच बाकी काही का असेना, पण आतापर्यंत नरेंद्र मोदीच्या काळामध्ये 11 वर्षाच्या कार्यकालामध्ये जेवढ्या म्हणून पोटनिवडणुका झाल्या त्या पोटनिवडणुकामध्ये एखाद दुसरा अपवाद सोडला तर भाजपला नेहमीच पराभवाची चव चाखावी लागलेली आहे. प्रचंड मतानं भाजप पराभूत होते, भाजपचा धुवा उडतो, हा 11 वर्षाचा इतिहास सांगतो. आणि आजही त्याचीच पुनरावृत्ती झाली. आणि ही काही एका ठिकाणची निवडणूक नव्हती, तर राज्यातल्या वेगवेगळ्या, देशातल्या वेगवेगळ्या भागातल्या, उत्तर भारत असेल, दक्षिण भारत असेल, पश्चिम भारत असेल, पूर्व भारत, वेगवेगळ्या ह्याच्यातून एक सिद्ध होतं की लोकांचा मूड सध्या काय सुरू आहे. भारताचा मूड प्रातिनिधिक, जसं म्हणतात की ना शीतावरून भाताची परीक्षा, तशी ही शीतावरून भाताची परीक्षा ठरवायची झाली तर आज मोदी साहेबांनी सीजफायर केलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या ज्यावेळी पोटनिवडणुका होतात, ज्या ज्यावेळी बॅलेट पेपरवर निवडणुका होतात, त्या त्यावेळी मोदी शहांच्या पक्षाला पटखनीच खावी लागते, त्यांचा धुवाच उडतो प्रचंड मतानं. हा इतिहास आहे. तो इतिहास आज पुन्हा सिद्ध झाला की भाजप पोटनिवडणुकामध्ये जिंकू शकत नाही, बॅलेट पेपरवर तर जिंकू शकतच नाही, आणि जरी EVM वर गेला तर तेवढ्याच मशीन सेट करता येत नाहीत, त्याचं प्रोग्रामिंग करता येत नाही, असं काही तज्ज्ञांचं, मित्रांचं मत आहे. मित्र, तुम्हाला काय वाटतंय? 11 वर्षाचा इतिहास गुगलवर जाऊन सर्च करा. ज्या ज्या वेळेस पोटनिवडणुका झालेल्या आहेत त्यावेळी भाजपचा धुवा का उडतो, भाजपचे पराभव का होतो, तुम्हाला जे लक्षात आलं, तुम्हाला जे वाटतंय, खाली जेव्हा हा व्हिडिओ बघाल खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. उद्याच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.